खूप खूप आनंद झाला. जनतेचा कौल म्हणजे मला वाटतं वन वे असं विजय आहे. आदरणीय काकाजींचं हे अवघड म्हणजे ठरणार नाही, कारण 2510 एवढ्या लीडने आज अंबाजोगाई शहराने काकाजींना निवडून दिलेलं आहे. सगळ्यांमध्ये खूपच जल्लोष आहे, आनंद आहे आणि अंबाजोगाईचा आता चेहरा मोहरा बदलणार आहे. पुढचे 5 वर्ष हे मला वाटतं सुवर्ण काळ असेल. अंबाजोगाई शहरामध्ये मी आमदार म्हणून पूर्ण ताकद तर आहेच, पण आता काकाजींसारखं मार्गदर्शन, जेव्हा काकाजीसारखं नेतृत्व अंबाजोगाई नगरपालिकेमध्ये उतरणार आहे, तर नक्कीच आपले वर्षानुवर्षाचे प्रलंबित प्रश्न आहेत ते कुठेतरी पुढच्या या 5 वर्षामध्ये नक्कीच 100% एकदम सुंदर पद्धतीने मार्गी लागणार आहेत. तर हा आनंद खूप आमच्या सर्वांच्या मनामध्ये आहे. आणि काकाजींचे म्हणजे त्यांनासुद्धा राहत नाही एवढं छान सगळ्यांचा जल्लोष बघून, सगळ्यांच्या मनातला, लोकांच्या मनातला कौल बघून आम्ही सगळे एकदम भारावून गेलो आहोत.
आज अलभ्य लाभ झालेला अंबेजोगाई सराशी अंबेजोगाईच्या जनतेनं न्याय दिलेला आहे नंदकिशोर मुंदडाजींना निवडून आणि सगळ्या लाडक्या बहिणीने मतदान करून एक अंबेजोगाईची चांगल्या गोष्टीकडं वाटचाल केलेली, भूतो न भविष्यती हे घडलेलं आहे. त्याचबद्दल सगळ्या लाडक्या बहिणीचे आणि तमाम अंबेजोगाईकरांचे धन्यवाद, धन्यवाद. जय हिंद.
अंबाजोगाई नगराध्यक्षपदी ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा यांची आता निवड झालेली आहे. त्यांचे मित्र विलास सोनवणे आपल्यासोबत आहेत. पहिली प्रतिक्रिया तुमची सांगा.
अंबेजोगाई शहरातल्या सर्व सुजाण नागरिकांनी नंदकिशोर मुंदडा यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये 30 वर्षामध्ये जे सर्वसामान्य लोकांना जी सेवा दिली, सर्वसामान्य लोकांच्या संपर्कात जी राहिले, त्या त्यांनी केलेल्या कार्याची पावती म्हणून त्यांना सर्वसामान्य मतदारांनी त्यांना स्वीकारलं व त्यांचा विजय मोठा सुकर केला. त्याबद्दल सर्व अंबेजोगाईतील सर्वसामान्य जनतेचे व मतदारांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
आज निवडणुकीचा, आपल्या नगरपालिकेच्या निवडणुकीचा निकाल लागला आणि मागच्या 35-40 वर्षापासनं लोकांच्या सदैव 24 तास सेवेत असणारं व्यक्तिमत्व म्हणजे आपले सगळ्यांचेच लाडके काकाजी. आणि सर्व नागरिकांनी काकाजींना भरघोस अगदी मतदान करून जे आशीर्वाद दिले, त्यांना जी साथ दिली, विजयी केलं, त्याबद्दल सर्व अंबाजोगाईकरांचा अगदी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. हे विकासाचं जे सत्र आहे ते कायमस्वरूपी अंबाजोगाईकरांसाठी चालू असणार आहे, चालूच राहणार आहे. आणि पुनश्च एकदा मी सर्व अंबाजोगाईकरांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
अंबाजोगाई नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आमचे मार्गदर्शक आणि नेते, ज्येष्ठ समाजसेवक आदरणीय नंदकिशोरजी मुंदडा यांचा विजय झाल्याबद्दल संपूर्ण केज विधानसभा मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यामध्ये उत्साह संचारलेला आहे. हां?
पूर्ण केज विधानसभा मतदारसंघामध्ये उत्साह संचारला असून सर्व कार्यकर्ते, तळागाळातील कार्यकर्ते यांची एक खूप मोठी अशी अपेक्षा होती की वयाच्या उतरत्या वयामध्ये आदरणीय काकाजींनी 35 वर्षापासून फक्त दुसऱ्यांना निवडून आणायचं काम केलं. त्यांच्या निवडणुकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांचंच लक्ष असं पूर्ण आंबेजोगाईकरांचं, केज विधानसभा मतदारसंघातील सर्व कार्यकर्त्यांचं लक्ष फक्त आंबेजोगाई शहराच्या निवडणुकीकडे लागलं होतं. आम्हाला अतिशय आनंद होतो आहे की आदरणीय काकाजींना आंबेजोगाईच्या जनतेनं न्याय दिला आणि कामाला न्याय दिला. या ठिकाणी आदरणीय आमच्या आमदार नमिताताई मुंदडा, आमच्या नेत्या पंकजाताई मुंडे आणि प्रीतमताई मुंडे यांच्या केलेल्या विकासाला आंबेजोगाईकरांनी खरोखरच साथ दिली. सर्व आंबेजोगाईकरांचं या ठिकाणी मी मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्याच्या लोकप्रिय मंत्री नामदार पंकजाताई मुंडेसाहेब, बीड जिल्ह्याच्या माजी खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडेसाहेब आणि केज विधानसभा मतदारसंघाच्या आमच्या लोकप्रिय आमदार नमिताताई मुंदडा यांच्या विकासाला व काकाजींच्या अथक परिश्रमाला अंबाजोगाईकरांच्या मतदारांनी प्रतिसाद देत त्यांना प्रचंड मतांनी विजयी केलं. त्याबद्दल सर्वप्रथम अंबाजोगाई शहरातील सर्व सुजाण मतदारांचे आम्ही भारतीय जनता पार्टी आणि आघाडीच्या वतीनं त्यांचे अभिनंदन करतो आणि त्यांचे आभार मानतो. आणि अंबाजोगाई शहरामध्ये जो आमदारताईच्या विकासाच्या माध्यमातून जी विकासगंगा अंबाजोगाई शहरामध्ये आली व कशालाही न बळी पडता मतदारांनी अंबाजोगाई शहरामध्ये सगळ्यात विकासाला मत दिलं, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये विकासप्रिय जे लोकप्रतिनिधी विकास करतील त्यांना जनता नक्कीच न्याय देते. हे याचं एकमेव उदाहरण म्हणजे आदरणीय काकाजी.
मी अनिल सिंह बायस, भाजपचा माजी शहराध्यक्ष. आमच्या पूर्ण भारतीय जनता पार्टीच्या लोकांचा मान ठेवून आदरणीय नंदकिशोरजी मुंदडा नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी त्यांनी जाहीर केली. यात आम्हाला भरपूर समाधान झालं. त्यात त्याच्यामध्ये सोने पे सुहागा म्हणायला हरकत नाही. सगळ्या मतदारांनी अंबेजोगाईच्या संपूर्ण जनतेनं त्यांना जे भरघोस मताने निवडून आणलं त्याबद्दल सर्वांचे आभार, धन्यवाद.
जयाभाऊ लोढा. अंबेजोगाई 18 पगड जातीचं गाव, 35 वर्ष विमलताई मुंदडा, नमिताताई मुंदडा यांना आमदारकी, पालकमंत्रीपद आमदारकी दिलं. त्याचप्रमाणे आता नगरपालिकेसाठी काकाजी उर्फ नंदकिशोर शिवभगतजी मुंदडा यांना भाजपने उमेदवारी दिली आणि अंबेजोगाईतल्या सर्व जाती धर्मातल्या जनतेने सर्व जाती धर्मातल्या जनतेने भरघोस मताने 2510 मताच्या फरकाने निवडून दिले. आंबेजोगाईतील सर्व जाती धर्मातील सर्व विविध पक्षातल्या लोकांनीसुद्धा जी काही मदत केली, छुपी मदत, त्या सर्वांचे आभार. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.